नमस्कार, मी dr amol annadate. आता मी एक वक्ती पानवी या गावामध्ये माझ्या काही शेतकरी मित्रांकडे आलो आणि मला एक धक्कादायक गोष्ट कळली आणि खूप दुःख झालं. माझ्या शेतकरी मित्राने चंद्रकांतने स्वतःच्या पैशातून एवढी सुंदर कांद्याची चाळ केली. या कांद्याची चाळीसाठी कुठलीही सबसिडी जर आपल्याला मिळवायची असेल शेतकऱ्याला तर ती प्रत्येकाला मिळत नाही. महाडीबीटी पोर्टलवर नोंदणी करायची, त्याच्यावर लकी ड्रॉ निघेल, तो लकी ड्रॉ 6 महिन्यांनी निघेल, त्या लकी ड्रॉ नंतर कागदपत्र बनतील, परत मग कृषी सहाय्यकाच्या मागे लागायचं, शासकीय लोकांना बाबूंना पैसे द्यायचे आणि त्याच्यात मग 500 हजारातून एखाद्या शेतकऱ्याच्या पदरामध्ये 85 हजारापैकी गेलेल्या पैशातून कसे तरी रडत पडत 50-60 हजार पडतील. दिवस रात्र आपल्या पोटासाठी राबणाऱ्या या शेतकऱ्याला ज्याला मागेल त्याला 80,000 ते 1 लाख रुपये आपण या चाळीसाठी देऊ शकत नाही. मोठमोठ्या उद्योजकांना कर्ज बुडवण्यासाठी एक मिनिटात 2-2, 5-5 हजार कोटींचं कर्ज आपण मात्र देतो. इतकं दुःखदायक जर अशी आपण आपली अर्थव्यवस्था असेल आणि असं जर शेतकऱ्याची स्थिती असेल तर आपल्या देशाचं काही खरं नाही. किती आपण इकॉनॉमीच्या गप्पा मारल्या तर. नवीन कृषी मंत्री, मागचे कृषी मंत्री ज्या काही कारणामुळे घरी गेले, आम्हाला शेतकऱ्यांना काही देणं घेणं नाहीये. नवीन कृषी मंत्री दत्तात्रय मामा भारणे, एक तुम्ही पुण्याचं काम करा, महाराष्ट्रावर उपकार करा, महाराष्ट्र 100 वर्ष तुमचं नाव घेईल. मागेल त्याला कांद्याची चाळ वाढीव दराने आणि कुठल्याही कागदपत्रांच्या आणि कुठल्याही भ्रष्टाचाराशिवाय करा. हा महाराष्ट्र तुम्हाला लोटांगण घालेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.